नवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी ई साक्षरला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या घंटेच्या आयकॉनवरती क्लिक करून येणाऱ्या व्हिडिओजचे रेग्युलर नोटिफिकेशन्स मिळवा. ESakshar, चला डिजिटल बाराखडी शिकूया.
नमस्कार मंडळी, ई साक्षरमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुगल इमेजेसच्या वेबसाईटवरून transparent background असलेली किंवा ज्याला background नाही अशी Image कशी डाउनलोड करायची. How to Google an image with transparent background. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, आत्ता तुम्हाला स्क्रीनवरती जे दोन शुभेच्छा पत्र म्हणजेच ग्रीटिंग कार्ड दिसत आहेत त्यापैकी कुठलं ग्रीटिंग कार्ड तुम्हाला आवडेल? ह्या दोनही ग्रीटिंग कार्ड्समध्ये इथे आपण एका गिफ्ट बॉक्सची Image ॲड केलेली आहे. परंतु जसं तुम्ही आता बघू शकताय, या उजवीकडच्या ग्रीटिंग कार्डमध्ये या गिफ्ट बॉक्सची Image त्याच्या मागच्या पांढऱ्या background सकट आलेली आहे, जे की अर्थातच चांगलं दिसत नाहीये. त्या उलट ह्या ग्रीटिंग कार्डमध्ये ह्या गिफ्ट बॉक्सच्या मागे वेगळी अशी कुठली background तुम्हाला दिसणार नाही. बऱ्याचदा गुगलवरून जेव्हा आपण इमेजेस डाउनलोड करतो तेव्हा त्या इमेजच्या भोवती अशी पांढऱ्या रंगाची background तुम्हाला दिसून येईल. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की अशी transparent background असलेली Image गुगलवरून कशी डाउनलोड कराल. इथे मी Google Chrome web browser open केलेला आहे. तुम्ही कोणताही वेब ब्राउझर इथे ओपन करू शकता आणि नंतर इथे तुम्हाला वेब ॲड्रेस द्यायचा आहे images.google.com. तुमच्या ॲड्रेस बारमध्ये तुम्ही हा ॲड्रेस टाईप करून एंटर की प्रेस करा. इथे Google Images तुम्हाला ओपन झालेलं दिसेल. इथे आपण आता कोणतीही एक Image search करूया. जसं की मी एखादं ॲपलची Image इथे सर्च करते. आता अर्थातच इथे तुम्हाला सफरचंदाच्या सगळ्या इमेजेस आलेल्या दिसतील. आता असं बघा की मुळात ह्या वेबपेजची background व्हाईट असल्यामुळे कुठली Image ही transparent आहे आणि कशाच्या मागे व्हाईट background आहे हे समजून येत नाही. जसं की ह्या सफरचंदाला इथे तुम्ही बघाल तर करड्या रंगाची इथे मागे background आहे, त्यामुळे ती वेगळी समजून येते. ठीक आहे, पण एखाद्या सफरचंदाला इथे पांढऱ्या रंगाची background असली तरी ती तुम्हाला इथे दिसून येणार नाही. मग ते कसं ओळखायचं ते सगळ्यात आधी बघूया. कुठलीही Image ओपन केल्यानंतर, जसं की मी इथे आता ही दोन सफरचंद आहेत, ही Image ओपन करते आहे. ह्याच्या मागे जर तुम्ही बघाल, Image ओपन केल्यानंतरही जर इथे तुम्हाला पांढऱ्या रंगाची background दिसत असेल तर ही Image जेव्हा तुम्ही डाउनलोड कराल तेव्हा ती ह्या background सकट डाउनलोड होईल. ठीक आहे, ह्या उलट समजा हे सफरचंदाची Image मी ओपन करते. ह्या इमेजमध्ये जर तुम्ही बघाल तर ह्या सफरचंदाच्या मागे तुम्हाला करड्या आणि पांढऱ्या रंगाच्या चौकटी दिसून येतील. ही चेकरबोर्डवाली जी बॅकग्राऊंड आहे याचा अर्थ असा होतो की ह्या इमेजची बॅकग्राऊंड ट्रान्सपरंट आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही ही Image डाउनलोड कराल, मगाशी जसं आपण आपल्या त्या ग्रीटिंग कार्डवरती तो गिफ्ट बॉक्स ठेवला होता, तसं जर हे सफरचंद तुम्ही एखाद्या इमेजमध्ये किंवा एखाद्या डॉक्युमेंटवरती ठेवलं तर सफरचंदाच्या बाजूला कोणतीही बॅकग्राऊंड दिसणार नाही, ह्याच्या मागे जे चित्र असेल ते तुम्हाला दिसून येईल, कारण ह्याची बॅकग्राऊंड आहे ट्रान्सपरंट. त्यामुळे जर तुम्हाला असे चेकबॉक्स इथे दिसले तर त्या इमेजची बॅकग्राऊंड ट्रान्सपरंट आहे असं समजून जा. म्हणजेच आता इथे transparent background असलेल्या आणि ज्याच्या मागे व्हाईट बॅकग्राऊंड आहेत अशा दोन्ही इमेजेस तुम्हाला इथे दिसत आहेत. आता आपण इथे ह्या इमेजेसला एक फिल्टर ॲड करणार आहोत, जेणेकरून सगळ्या फक्त transparent background असलेल्या इमेजेसच फक्त आपल्याला इकडे दिसून येतील. हा आहे तुमचा सर्च बार. ह्याच्या खाली जर बघाल तर इथे तुम्हाला सेटिंग्स आणि टूल्स दोन ऑप्शन्स दिसतील. यापैकी टूल्स या बटनवरती क्लिक करा. नंतर इथे तुम्हाला साईज, कलर, टाईप, टाईम असे वेगवेगळे ऑप्शन्स दिसून येतील. ह्यापैकी कलर ऑप्शनवरती क्लिक करा. ह्यामध्ये वेगवेगळ्या कलरच्या इमेजेस तुम्ही सर्च करू शकता. म्हणजे जर तुम्हाला फक्त ब्लॅक अँड व्हाईट हवे असतील, फुल कलर हवं असेल किंवा एनी कलर, किंवा इथे पर्टिक्युलर कलर तुम्ही सिलेक्ट करू शकता की जो कलर असलेल्या इमेजेसच तुम्हाला दिसतील. ह्यामध्ये जर एक ऑप्शन बघाल तर इथे ट्रान्सपरंट म्हणून एक तुम्हाला इथे ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करा. आता तुम्हाला ह्या सर्च रिझल्ट्समध्ये ज्या कोणत्या इमेजेस दिसतील त्या सगळ्या इमेजेसची बॅकग्राऊंड ट्रान्सपरंट असेल. जसं की मी ही Image ओपन करून बघितली तर इकडे बघा, ह्याच्या मागे तुम्हाला चेकबॉक्स इथे दिसेल. ही कोणती Image ओपन केली तरी त्यामागे तुम्हाला ती चौकडीवाली बॅकग्राऊंड आलेली दिसेल. यापैकी कुठलीही Image transparent background सकट तुम्ही कोणत्याही तुमच्या डॉक्युमेंटमध्ये, प्रेझेंटेशनमध्ये किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला वापरायची आहे तिथे तुम्ही वापरू शकता. त्यासाठी जी Image तुम्हाला डाउनलोड करायची आहे त्यावरती क्लिक करून ती ओपन करा. एकदा मागची बॅकग्राऊंड चेकबॉक्सवाली आहे ना, म्हणजेच ह्या इमेजची बॅकग्राऊंड ट्रान्सपरंट आहे ना, कन्फर्म करा. नंतर ह्या इमेजवरती राईट क्लिक करून सेव्ह Image ॲज ह्या ऑप्शनवरती आपण क्लिक करणार आहोत. इथे मी डेस्कटॉपवरती ही Image सेव्ह करते आहे. तुम्हाला हवं ते नाव तुम्ही इथे देऊ शकता. सेव्ह बटनवरती क्लिक करूया. इथे जर तुम्ही बघाल माझ्या डेस्कटॉपवरती ही Image सेव्ह झालेली आहे. इथे मी मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉइंट ओपन केलेला आहे. ह्यावरती आपण ती Image घेऊन बघूयात. ही Image मी इथे ड्रॅग करून पॉवरपॉइंटमध्ये ड्रॉप करणार आहे. आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल की ह्याची बॅकग्राऊंड ट्रान्सपरंट आहे. ह्या सफरचंदाच्या बरोबर कोणतीही पांढऱ्या रंगाची बॅकग्राऊंड इथे आलेली नाही. तर अशा प्रकारे आपण आज शिकलेलो आहोत की गुगल इमेजेसवरून transparent background असलेली Image कशी डाउनलोड करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, e-saksharला सबस्क्राईब करा.
आणि ई साक्षरच्या वेगवेगळ्या सोशल मीडिया ॲप्लिकेशन्सवरच्या पेजेसना फॉलो करा. धन्यवाद.